नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा नगरपालिका सर्वसाधारण सभा अनेक विकास कामांना मंजुरी. पहलगाम अतिरेकी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना व नगरपालिका कर्मचारी विजय कोकणे यांच्या वडिलांना देवाज्ञा झाली. त्या प्रित्यर्थ 2 मिनिटे मौन धारण करून अध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, उपाध्यक्ष विजय लक्ष्मी नवले आणि मुख्याधिकारी शिवानंद भोसले यांच्या नेतृत्वाखाली सभेला सुरुवात झाली. 2025-26च्या SFC योजनेअंतर्गत मंजूर अनुदानाच्या कामाची सूची तयार करायची. 2025-26च्या 15व्या अर्थसंकल्पीय योजनेतील मंजूर अनुदानाच्या कामाची सूची तयार करायची आणि कार्यालयात बोलवलेल्या 15वा अर्थसंकल्प पिण्याच्या पाण्यासाठी अनुदान, नगरपालिका कार्यालयासाठी अनुदान, SFC अनुदान संदर्भात निविदा मंजूर करण्यासाठी आज सामान्य सभा बोलावली होती. यावेळी विविध प्रभागातील संबंधित नगरसेवक, नगरसेविका समस्या निवारण करण्यासाठी विषय मांडत होते. त्याला अध्यक्षांनी प्रत्यक्ष भेट देऊन सर्वेक्षण करून पुढील योग्य कार्यवाही करण्यात येईल अशी ग्वाही दिली. मुस्लिम कब्रस्तानात एक कट्टा आणि त्यावर एक शेड बांधण्याची मागणी केली. मृत व्यक्तीची तिरडी दफनाची जागा तयार करण्यापर्यंत उन्हातान्हात पावसात उघड्यावर ठेवावी लागते. मृत व्यक्तीची पेटी एका छायेखाली असावी यासाठी ही मागणी करण्यात आली. शहरातील 24 तास पाणी पुरवठा करण्याच्या नळ जोडणीला मीटर बसवले आहे, ते कार्यान्वित करून योग्य पद्धतीने त्या मीटरप्रमाणे पाणीपट्टी वसुली करावी यावर चर्चा झाली. एकविरा तळे विकासासाठी 1 कोटीचा स्वतंत्रपणे मंजूर झालेला निधी वापरण्याचे ठरवले. यावेळी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, मुख्याधिकारी शिवानंद भोसले यांच्या समवेत नगरसेवक राजश्री अनुरे, उदय बदनिकाई, अभिजित पाटील, मालुताई भेंडवाडे, अताउल्ला मुजावर, लक्ष्मीकांत हलपनावर, आनंद पाटील, सतीश पाटील, लक्ष्मी नेडगुंदे, भीमराव माळगे, रवी गोसावी, शुभांगी हवलदार, प्रशांत करंगळे, रिहाना सणदी, शकुंतला कुंभार, बसवराज हतबल, हेमंत शिंगे, मनुजा पाटील, सुहास वाळके, सुगंधा वाळके, लक्ष्मीबाई समगार आणि सरकारी नामनिर्देशित सदस्यांपैकी रणजित पाटील, मलापा वाळके, संतोष नवले आणि विजय पाटील आदी उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.